जळतो हा, जळतो हा, जळतो हा पंचदीप सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास. जळतो हा, जळतो हा, जळतो हा पंचदीप सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास. अतिथींच्या आगमने लाभला हा प्रेम स्पर्श, अतिथींच्या आगमने लाभला हा प्रेम स्पर्श. स्नेहाचे स्नेह मिलन, स्नेहाचे स्नेह मिलन, तन मन धरी हृदयास, तन मन धरी हृदयास. जळतो हा, जळतो हा, जळतो हा समई दीप सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास. पुष्पगुच्छ देऊनिया फुलवू हा स्नेहगंध, पुष्पगुच्छ देऊनिया फुलवू हा स्नेहगंध. प्रेमाचे प्रेम प्रतीक, प्रेमाचे प्रेम प्रतीक, प्रेरित करी जनमनास, प्रेरित करी जनमनास. जळतो हा, जळतो हा, जळतो हा नंदादीप सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास. अतिथी देवो भव संस्काराचेच भाव, अतिथी देवो भव संस्काराचेच भाव. सौहार्दाचे मिलन, सौहार्दाचे मिलन, शब्द सुरे उधळतील, शब्द सुरे उधळतील. जळतो हा, जळतो हा, जळतो हा प्रेमदीप सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास. ज्ञानाचा ज्ञानदीप उजळूया मन मनात, ज्ञानाचा ज्ञानदीप उजळूया मन मनात. ज्ञानाचा ज्ञान स्पर्श, ज्ञानाचा ज्ञान स्पर्श, उजळीत करी गुणी जनास, उजळीत करी गुणी जनास. जळतो हा, जळतो हा, जळतो हा ज्ञानदीप सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास.
जळतो हा समई दीप, जळतो हा पंचदीप, जळतो हा नंदादीप, जळतो हा ज्ञानदीप सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास, सृजनांच्या स्वागतास. धन्यवाद.